हाय नमस्कार सर्वांना. तर बघा आज मी चाललो आहे आमच्या बहिणीच्या गावाला मित्रांनो. तर घरनं काय ब्लॉग चालू केला नव्हता, तर इथं आपण रेल्वे स्टेशनला आलो आहे. तर तुम्हाला रेल्वे स्टेशन दाखवतो मी आता कसं आहे काय आहे, आणि हे पण तुम्हाला थोडंफार बोलेल सांगेल तुम्हाला. तर गाडी काय अजून आलेली नाही, तर आता गाडी आल्यानंतर तुम्हाला दाखवतो मी. तुम्हाला आता दाखवतो इथला परिसर कसा आहे काय आहे. चला बघा इकडं असं ही गाडी एक इकडे लावलेली आहे आणि इकडं असं वर जाण्यासाठी वगैरे सगळं आहे. खूप मोठं रेल्वे स्टेशन आहे मित्रांनो, खूप मोठं आहे असं, खूप मोठा.
दोन वाजता आलो असतो.
मित्रांनो ट्रेन आता आलेली आहे इथं, चाललोय आम्ही. एकदम फुल आहे फुल.
बसाय सुद्धा जागा नाही.
चला चला लवकर.
तर बघा आता आम्ही उतरलो आहे. एवढी गर्दी होती ह्यात, लई तर लईच गर्दी होती, भयंकर गर्दी. आज एकादश होती त्याच्यामुळं लई गर्दी होती. बघा आता आम्ही हम्म आता आम्ही उतरलोय रेल्वेतनं.
उभा राहायला जागा नव्हता तिथं. हो इकडं तर मला काय गाड्या गेल्या हो.
सगळ्या गाड्याच लावली त्या इकडं. बाई कसली गर्दी, एवढी माणसं यातनं उतरली ती आता खाली, त्याच्यापेक्षा जास्त गेली ती.
चला सोन्या कुठे गेला? तर ही भाचा आता न्यायला आलाय. चाललोय आता आम्ही. काय कुठं सगळे मेळाव्याला गेलते का नरेंद्र मोदीच्या कशाला गेलते का? पिशवी अडकाव नको, बसायला नको.
येते बसा.
तर मित्रांनो रात्री इथं आम्ही आलो. रात्रीचा काय ब्लॉग घेतला नाही.
ती पिवळा
हे दाखव आंबा इकडं, तिकडे चिखलाच पडला लागा.
हा पडला, पडू दे पडू दे, हलवा
हलव नको,
हलवा पडन थापा मोडच मोडल.
दाखव इकडं, इकडे दाखव.
या आंबे खायला. हो हे आंब
किती ते? चार,
पाच तिथे एक पडलाय गे.
एक दोन तीन चार पाच आणि एक सहा. ए खाली उतरतो का मग? उतर. तर बघा ह्या साईडला असा कॅनल आहे आणि इकडं असं आम्ही आमच्या बहिणीच्या मळ्यामध्ये इथं आलोय. तर इकडं मका आहे, अशी
धर धर आंबे.
मका लागली आहे मोडायला.
आणि इकडं असं वर तिकडं घर आहे आणि तिकडं पलीकडल्या साईडला ऊस आहे. हाय कर सोन्या.
बाय. या काय आहे?
काय काय हं? काय आहे ते?
आंबाट आहे गोड आहे, आंबट आहे गोड आहे.
गोड.
मला तर वाटतंय आंबटच आहे.
मग तोंडातच करते
बरं लागतं ना.
लागते म्हणून.
आणि तो आंब पाडत नाही काय नाही, आणि तो आहे तर खाते असं असं करते अजून. चल मामालाही खा म्हणायचं नाही काय नाही.
मला आंबे झाडाखाली बसवले.
हे पटतंय तुला तिथे का? होय दिदी.
एवढी सगळी
काय ना लायक पोरगी आहे. नाही चांगली आहे, चांगली आहे, चांगली आहे. तर बघा मित्रांनो, आताच बहिणीच्या शेतामधनं खाली जाऊन आलो. पूर्ण मळा फिरून मस्त वाटलं, इथे येऊन छान वाटलं. आणि आता इथं घरी येऊन बसलो. इतकं ऊन पडले तुम्हाला सांगतो, हे सगळं असा घामच घाम सगळा आला आहे. आणि ही माझी भाची रोहिणी, तिला आम्ही दिदी म्हणतो प्रेमानं. सगळं एकदम छान कुटुंब आहे. आणि दोन मामा आणि दोन माम्या, त्याच्यामधली एक माझी बारक्या मामाची बायको, माझी सख्खी बहीण, मामालाच आमची बहीण दिली आहे. आणि मोठे मामा टेलर काम करतात आणि शेतीही करतात. साईड बिझनेस म्हणून त्यांचं टेलरचं काम आहे. पॅन्ट, शर्ट, टोपी, जे काय जे आपल्या शरीराला जितकं वस्त्र लागतं तेवढं सगळं ते शिवतात. मोठ्या मोठ्या मशनी त्या घरातच. तुम्हाला मशनी पण दाखवतो मी, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि आमच्या आजी आजोबा अजून असं खणखणीत आहेत. भांडण बिंडण लागलं तर असं जबरदस्त हाणामारीसुद्धा करतात आणि त्याच्यामध्येच मित्रांनो मजा असते यांची. तर आमच्या मामाचा इकडचा परिवार खूप छान आहे. तर काल आलो होतो रात्री, काय ब्लॉग घेतला नाही, मग डायरेक्ट सकाळी तिकडं मळ्यात गेल्यावरच मग खाली ब्लॉग चालू केला आणि तिथनं आता इथं डायरेक्ट आलो. आणि मावशीसुद्धा माझी ह्याच गावामध्ये राहते. मावशीसुद्धा मी तुम्हाला दाखवतो. आता ती जेवण वगैरे करायला लागली, मला जेवण म्हणतो, मी काय जेवण केलं नाही. तुम्हाला दाखवतो आता ती जेवण करायला लागली ती.
तर तुला काय बोलायचं आहे?
मामांच्या व्हिडिओला सपोर्ट करा. त्यांचा एक व्हिडिओ मो त्यांचा चॅनल मोठा होता, पण आता ते जरा डिलीट झाला आहे आणि त्यांच्या चॅनलची नावं खूप आहेत. त्यांना त्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, कमेंट फॉ फॉलो करा.
तर मित्रांनो कसं माहिती आहे का, जास्त कॅमेऱ्याच्या समोर तिनं कधी बोलत नाही आणि जास्त असं थोडं दडपण असताना कॅमेऱ्यासमोर बोलायचं म्हणलं तर भल्या भल्यांना घाम फुटतो. तसंच तिचं हे तिनं एक मोडक्या तोडक्या चार शब्दात तिनं सांगितलं की माझा एक चॅनल मोठा होता, डिलीट झाला आहे. तिला तेच सांगायचा तिनं प्रयत्न केला. तर तुम्ही तिच्यासुद्धा शब्दाचा मान राखून आपल्या चॅनलला फुल सपोर्ट द्या. आणि आता तुम्ही चांगलाच मला सपोर्ट वगैरे करताय, खूप छान वाटतंय. तर बघा, हे आमच्या मामाचं असं घर आहे. घराच्या समोर झाडं वगैरे आहेत अशी. एक छोटीशी अशी बैलगाडी आहे. तर ह्या बाजूला अशा दोन रूम आहेत.
त्याला करा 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 याला कळतंय बाबा.
डिलीट झालं नंबर
आहे की नंबर?
नाव मग मग त्या लता पाटीलचा नंबर
आहे की ते सेव्ह करायचं मला.
तुझं बाकी कुठलं मी ईमेल I D उडवल्यावर ते डिलिव्हरी झालं नाही कुठलं.
त्यांचं आडनाव पाटील आहे काय कडू करायचे तिथे.
हां, पाटील आहे.
त्याला पाटलाला पाटीलच म्हणायचे सासऱ्याला.
कुठलं कडू सगळे असं गड्यानेच बोलते
गुंडवाडीची तिथं तकड तशीच बोलते रे, गुंडवाडीची आहे तिथे.
आणि ती ऐके ती दुसरी दुसरं तिचं मालक बसलो होतं साईडला, त्या पोरी साईडला, त्याला अशी केली, ए थांबा जरा तुम्ही, मी बोलतोय ना हो.
मी बोलतो ना.
हा का तुम्हीच मोहर मोहर बोलताय, मी बोलतोय का नाही आता म्हणले उगाच काय तर म्हणते. पर त्याला म्हणली इंगा धावतो म्हणजे धावतो आता. म्हणलं मी म्हणलं मी आता मनातल्या मनात म्हणलं धावा म्हणजे धावाच म्हणलं आता.
तुला असं आलं नाही.
हसू येतंय कुठलं ग बसलो नुसतं त्यांचा शब्द ऐकून घेतला आता काय म्हणते ते काय नाही.
पंचायत आहे मोठी.
आणि ते पाहुणे गेले की मग मग मी आमच्या आईला म्हणलं, ए सरा बाजूला म्हणलं थांबा म्हणलं मी बोलतोय ना व. म्हणजे काय म्हणले यायला लावायला लागले.
सोन्याला कुठं सोन्याला कुठं दाखवली? काय पाणी
ए इकडे बुवा
ए सोना,
सोन्या
म्हणलं.
कोण आहे रे? होय?
कोण आहे, कोणाला कोण होतोय
सोनी फोन घेऊन गेली हो.
त्याच्या काय काय
यार हे गेला वाटतं, कुठे गेला रे?
गेलं.
बाहेर बाहेर गेलं, फोन आणाय घालवलं त्याला.
ती पोरगी देवाच्या गुणाच्या मावशी बरं का,
काय करायचं, कुठं दिलं या
लय म्हणजे लय गुणाची. तिथं ह्या दोन्ही कशी दिली
कोळ्यात दिलती वाटतं, कोळ्यात.
आणि तिची आई बी लय चांगली.
लोक घाण लोक आहेत लई.
काय आई बी चांगली तिची, पण काय करू एखाद्या नशिबाला आल्यावर. ए गप की
आता आपल्याच नशिबाला आले तेव्हा कसं करते लोकांचं बघतोस तापस बघतो.
मग काय
लोक आता आपल्यासारखी जगात नाही ती, लय घाण आहे ती, लय द्यायची पंचायत करत नकर लय करते.
पोरगी एक शब्द लय जागी काय
पोरी मिळणार झाले त्या पैसे देऊन आणि ही नकर लय करते कडू.
आर्यन ग बस बरोबर.
ते कॅड कॅड काय करते कोणता पण
मोठ्यानं बोला बघ, त्याला ऐकू येते.
आर्यन आर्यन
हां हां
केस मागली जरा ती कमी करत जाईल.
बघायचं बघायचं नाही हो, नुसतं हाक मारायचं.
नाही ते तमाशा जायच्या ठेवतोय मागणं का भाग ती अंगरी की घाण होती.
तमाशात जाणाऱ्यांनाच केस ठेवावा असा काही नियम नसतोय मावशी का.
मग धनगर ठेवते ती
आता काय धनगर ठेवते ते काय आता तू जातीवाद
येड्या पिढ्या.
तकड जाई सोने, तकड जाई
करायला लागली.
मग
सोन्या, ते त्याच्याकडे जाई सोने.
काय म्हणून ठेवायची केस ठेवल्यावर काय त्याला पैसे मिळते का?
काय
सोनाला म्हणलं त्याकडे जा, घेतलं खुणवायला लागली त्याला.
कट मारायचा मागणं तुला ऊन लागते तर वर जरा राखायचं.
ते काय झालं आमच्या गावातलं नावे मेलं आणि ते मी स्वतःच पाळलं.
काय काय
बघ
सांगोल्याला नाही काय
सांगोले सांगोल्यात आहे रे, सांगोल्यात आहे ती.
दुसऱ्या गावाला हा मग
गडबडीत नाही केला, कडबीत नाही मारला.
पावलं पाहिजे गावाला लोकांना
आर्यन माझी केस कशी दिसते त्याला सांग रे चल जरा मला भाषा कशी.
छान आहे. हे पोरग लय डान्स भारी करते शाळेत. त्याचा धोतार नेसून येन पटका घालून वरण कोट घालून केल्याला आमच्यात आलत लय भारी डान्स होतो.
करत त्याला विचारा बरं, आपल्या दाद्या संग रील्स करतो का त्याला विचाराय सोनू.
पोरगी ती.
दोन भाचे एक भाची. तर एक मित्रांनो तुम्हाला माझा भाचा तर माहितीच आहे आणि एक आहे तो चुलत मामाचा मुलगा आहे. ॲक्च्युअली मित्रांनो त्याला बोलता येत नाही, ऐकू पण येत नाही मित्रांनो. काय म्हणजे लयच माझा मूड त्याला बघून असं लयच वाईट वाटते मित्रांनो. त्याला बोलता येत नाही काय नाही.
आणि त्याचा मी स्पेशल व्हिडिओ मी तुमच्यासाठी दाखवणार आहे कसं ओरडतंय बघा ते. तर ही हिर पूर्ण अशी दगडाची हिर आहे आणि लय खोल पण नाही. लागलीत पवायला. खाली उतरायचं नाही, पडचाल. हे इकडं बसले ते. ए दिदे, आर्यनला उडी मार म्हणू की. आर्यन बघा मित्रांनो, कसं आमच्या भाच्याने ह्याला पवायला शिकवलंय. लय लय अवघड आहे मित्रांनो, बोलायला नाही आलं, नुसतं असं किंचाळतंय वगैरे. आणि कसं एखाद्या वेळेस जर ह्याला बोलायला नाही आलं, चालाय असं म्हणजे ऐकायला नाही आलं, एखाद्या वेळेस कुठं तर पाणी वगैरे प्यायला गेलं तर ते कुठं तर पडलं बिडलं काय झालं म्हणून ह्याला पवायला शिकवलंय. बघा आता उडी मारते. <laughs> तर हे असं हिरीच्या साईडने असं एक बांध आहे आणि एकदम असं मस्त असे दृश्य आहे ते. आणि झाडं पण वेगवेगळी झाडं आहेत सगळी. या झाडांचं मला काय माहीत नाही नावं वगैरे.